लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव सराईत गुन्हेगार भूषण प्रकाश लोंडे व त्याचा साथीदार प्रिन्स हे पोलिसांना मागील दोन महिन्यापासून गुंगारा देत होते पंधरवाड्यापूर्वी उत्तर प्रदेशच्या बागपत जिल्ह्यातील एका खेडेगावापर्यंत गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने मात काढत लोंढे टोळीतील फरार भूषण व प्रिन्स यांचे डावे उजवे मानले जाणारे सराईत गुन्हेगार वेदांत साळगे राहुल गायकवाड या दोघांना बेड्या ठोकल्या होत्या त्यावेळी भूषण व प्रिन्स हे दोघे निष्ठून जाण्यास यशस्वी झाले होते राहुल व भूषण या दोघांनी इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून उडी घेतल्यामुळे दोघांच्या पायांचे हाड मोडले होते ते। राहुलवर तेथे दोन दिवस उपचार करून पोलिसांनी नाशिकला आणले होते मात्र भूषण हा उत्तर प्रदेशातून साथीने पळून गेला होता दरम्यान दोन्ही पायांची हाडे त्यावेळी तुटल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती त्यामुळे गुन्हे शाखा युनिट दोन चे पथक हे सातत्याने त्याच्या मागावर होते या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर महाराजगंज न्यायालयात हजर करून त्यांचा ट्रान्झिट वॉरंट प्राप्त करत नाशिकच्या दिशेने बुधवारी त्यांनी प्रवास सुरू केला भूषण लोंडे याच्या दोन्ही पायाचे हाडे मोडल्यामुळे तो उत्तर प्रदेशच्या महाराजगंज कोल्हुई गावातील एका रुग्णालय व सर्जिकल सेंटर मध्ये उपचारासाठी दाखल झालेला होता त्याची देखभाल प्रिन्स हा करत होता पोलिसांनी साध्या वेशात तेथून त्याला ताब्यात घेतले त्यानंतर गावातील एका खोलीतून त्याचा साथीदार प्रिन्सलाही बेड्या ठोकल्या यावेळी दोघांकडूनही नाशिक जिल्हा कायद्याचा बाले किल्ला वदवून घेण्यात आले नाशिक जिल्हा कायदा सवाल केले नाशिक जिल्हा कायदा सवाल केले नाशिक जिल्हा कायद्याचा सवाल हे दोघेही सराईत गुन्हेगार असून परराज्यात आसरायला असल्याने शितापिने सापळा रचणे गरजेचे होते या कारवाई दरम्यान लहानशी चुक महागात पडू शकते त्यामुळे पोलिस आयुक्त कर्णिक यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पथकाला बारकावे समजावून दिले गुन्हे शाखा का युनिट कारवाई करणाऱ्या निरीक्षक हेमंत समाधान हिरे यशवंत बेंडकोळी शंकर काळे प्रकाश महाजन सुनील आहेर अतुल पाटील महेश खांडवाले तांत्रिक विश्लेषण शाखेतील सहाय्यक निरीक्षक जया तरडे यांच्या चमूने या कारवाईमध्ये सहभाग घेतला होता जितेंद्र इंगळे मी नाशिककर न्यूज नाशिक